घटनेचा निषेध करण्यासाठी आणि भारतीय संविधानाच्या समर्थनार्थ आज निवेदन देण्याचं निश्चित केलेलं होतं आणि त्या पद्धतीनं आम्ही फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या माध्यमातून हे निवेदन आज देण्यासाठी या पंढरपूर तालुक्याचे प्रमुख शासनाचे प्रतिनिधी माननीय तहसीलदार साहेब यांना देण्यासाठी आलेलो आहोत. बंधूनो, कळीचा मुद्दा हा आहे, परभणी येथे दिनांक 10/12/2024 रोजी जातीवादी मानसिकतेच्या इथल्या पवार नावाच्या व्यक्तीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची प्रतिकृती जी आहे ते संविधानाचा नासधूस करून विटंबना केलेली आहे. त्याच्या प्रित्यर्थ भारतीय संविधानाच्या समर्थनार्थ, इथल्या लोकशाहीच्या समर्थनार्थ तिथल्या संविधान प्रेमींनी दिनांक 11 तारखेला शांततेत आंदोलन केलेलं आहे, लोकशाही पद्धतीनं आंदोलन केलेलं आहे. आंदोलन शांततेत पार पडल्यानंतर जातीवादी लोकांनी त्या व्हिडिओमध्ये जर पाहिलं तर ज्यांचा त्या पोलीस यंत्रणेसोबत ते काही गुंड गावगुंड घुसून तिथल्या गल्ली गल्लीमध्ये लहान मुलं, महिला, युवक, वयोवृद्धांना लाठीचार्ज करून मारहाण केलेली. नवे नवे महाराष्ट्र शासनाने पोलिसाकरवी जे कोबिंग ऑपरेशनच्या नावाखाली, अरे किती निर्दय आहात. इथल्या महाराष्ट्र शासनाच्या पोलिसांना आमचा संदेश आहे, तुम्हाला ही आई बहिणी आहेत, तुम्हाला ही मुलीबाळी आहेत. हा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाचा विद्यार्थी LLB ला असणारा, याचा काही संबंध नाही. तुम्ही त्या गल्ल्यामध्ये घुसून त्यांना पकडून नेऊन तुम्ही पोलीस कोठडी रिमांड त्या गुन्ह्यामध्ये अडकवता आणि पोलीस रिमांडमध्ये मारहाण केली आणि पोलीस रिमांडमध्ये PCR मध्ये मारहाण केल्यानंतर त्याला तुम्ही न्यायालयीन कोठडीत मिळाल्यानंतर तुम्ही औषध उपचाराला नेता. हे महाराष्ट्र शासनाच्या लोकशाही व्यवस्थेला काळीमा फासणारी गोष्ट आहे, म्हणून आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करत आहोत. आणि इथल्या महाराष्ट्रातल्या ज्या कोबिंग ऑपरेशनच्या नावाखाली इथल्या केलेल्या पोलिसांनी केलेलं जे कृत्य आहे ते निंदनीय आहे, ते लोकशाहीचं घातक आहे आणि भारतीय संविधानाच्या विरोधातलं आहे बंधूनो. म्हणून महाराष्ट्र पोलिसांचा परभणी येथे ज्यांनी कृत्य केलं कोम्बिंग ऑपरेशन करणाऱ्या त्या अधिकाऱ्यांचा आणि त्या आदेशाचं पालन करून कोम्बिंग ऑपरेशन करणाऱ्या त्या पोलिसांचा आम्ही फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीनं धिक्कार करत आहोत.